असले सगळे सगळेजण जेवलेत आणि ये बाईला बघा, हिला किरणने मिसळ पाव मागवले. घरातलं जेवण, घरातलं जेव ना. हा बघ ना, ये सगळं जेवले ना. आमची राणी बघा कशी सिंहासनावर बसले. सिंहासन राधे मा, आग लागतील सगळे धंद्याला तू. योजुमा राहतो. 500 चापटी घेत जा मग.
सोना मग डायरेक्ट.
ना आम्ही घेतल्या खिचडी खायला. आज आहे सत्यनारायणची पूजा, आमचा उपवास आहे. बंटी, राखी आणि मी. दही. इथं निकिता बसले, निकिता. नाही ते सगळे बसले दुसरे. ते बघा, इथं मखर सजवायला घेतलंय ना. हे काय, हे काय बोलतात झाडात?
केलीचे खांब.
काम केलीचे खांब ग, पण ते तुम्ही आता सोललं ना.
आम्ही इथे वरती एक
हे बघा, यांनी घेतलेत बांधाला. हे अक्षय कौशीला 12 तास करता करता एक अर्धा तास तो एक खांब पाकडून राहिलेला. हा.
लोक ठाण्याला जाऊन आली असती.
सांगते काय?
ठाण्याला गेलेला का शेत नुकताला गेलेला काय माहिती.
नाही, इकडे खांब हे करते.
तो दे म्हणते दे. भांडी जाईली माझी, पण अक्षय.
नवनू आहे, पाणी पित आहे, काम करू नो. त्याला बिचारीला आईला आईला मिरच्या कापायला लावल्या ना. आत्या, कसा वाटतंय? हा तुला बहिणीच नाही आहे का? बहिणीच नाही कामाला लावलं या आत्या. हा काम बरा नाही वाटत माझा. काय जाऊन दे, कर. काय करशील तर जाऊन दे, कर चल.
हा.
नाही ते आमची ताई बिचारी काल 2 दिवस झाले ताई आहे आमची जेवण बनवते. आणि ताई, तुझं काय चाललंय इथं?
माझं चॅनलचं जरा चाललंय कुकिंग.
लापशी, ताईची कुकिंग चालू आहे, लापशी रेसिपी चालू आहे ताईची. ताईच्या चॅनलचं नाव सांगा ताई, तुमच्या चॅनलचं नाव काय? कांचन स्वयंपाकघरला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. छान छान व्हिडिओ बघायला भेटतील आणि
तुमचे धन्यवाद असेल आमच्याकडनं.
आणि त्या खायला पण भेटेल तुम्हाला छान छान रेसिपी. तुम्हाला काय पाहिजे कमेंट करून सांगा, तुझ्या चॅनलवरती बनवून देईल तुम्हाला. काय बाबू?
फक्त गणपती संपू दे मग मस्त.
मस्त नाही का? इथं हे बघ, हे जेवण आम्ही केलंय, डाळ भाजी झालंय आमचं.
काय नाही.
तुमची त्या कावा येऊ, तू फक्त सांग, तू बोलवस नाही म्हणून आम्ही येत नाही आता. गब्बस, तू कुठे बोल नको, तू बोलवस नाही, गब्बस. तू सांग का बोलवशील, आम्ही लगेच हाजीर वाहू. येणार आहात तुझ्या त्या, तू घाबरू नको.
जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरिवे नमः.
श्रीकृष्णाय नमः। प्रभु परमात्मा देवता दिव्यानंद प्राणायाम विनियोगे। ओम ओम जन ओम तप ओम सुवरसे धियो न प्रचोदयात्। ते गोमूत्र घ्यायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे, फुलाने गोमूत्र पूजा पत्र शिंपडायचं आहे. वासुदेवताभ्यो नमः, ब्रह्मसर्वदेवताभ्यो नमः, उमाशन वेदाय नमः, वेदपुरुषाय नमः, शशी नमः, कालकमपर्श नमः, सरस नमः, गुणार्णवे नमः, चतुर्युर्याय नमः, चतुर्गात्मने नमः, चतुरात्मने नमः, चतुर्भा।
आता मस्त मी तयार झाली आहे बघा, साधी सिंपलच झाली आहे तयार, मस्त सिंपलच लुक केला आहे आज. आणि मस्त आता पूजा पण झाल्या, थोड्या वेळात आरती होईल. बसलेत थोडा वेळ पप्पाचा, आता आरती घेऊ आम्ही सगळे, खाली आली का आरती घेऊया आणि मग थोड्या वेळ जेवणाला वगैरे सुरुवात होईल. सकाळपासून जास्त ब्लॉग नाही बनवला, थोडा थोडाच बनवला, कारण मग कामात बिझी असतं, जास्त ब्लॉग नाही बनवायला जमत. ब्लॉग घेतला का मग कामं सगळे राहतात, म्हणून ब्लॉग कमी बनवून कामात पटापट सगळे आवरून घेत. खूप लवकर आज सगळं जेवण वगैरे झालं, आम्ही आज घरातच सगळं जेवण बनवलं आहे आज. तुम्हाला नंतर दाखवेनच मी काय काय बनवलं जेवायला. आणि आता मस्त आम्ही आरती घेऊन मग नंतर पुढे कंटिन्यू करू.
वार्ता विघ्नाची मूर्ती पूर्वी प्रेम
शेंदुराची कंठी
जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय देव रत्नाकांचित चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो.
देव रडला रडला. कोण चिन्मय का?
नाही.
चांगला भेटासाठी. काय?
प्रसाद वाटायला ठीक से तो हा भटजी.
बसलोय. डाळ भात, चण्याची भाजी, गवार, तोंडली, शेंगदाणा, मिरची, लोणचं नाही दिला.
पापड दिले.
आईने काय घेतलंय? डाळ भात, लापशी.
अर्धाच पापड दिले. पंचपक्वान घेतलंय.
हा काय जास्त पापड नको खाऊ, पापडासारखं पहिले
पंचपक्वान, पंचपक्वान घेतले.
पंचपक्वान.
खास करून मिरच्या घेतलेत पहिला बाबा, मिरच्या पहिला पाहिजेत.
हा म्हणजे मला नको पापड जास्त नको आहे. मस्त झाले ना? Thank you. हा डाल पण मस्त झाले सगळे बोलतात डाल. हा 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 नूडल्स आणि नूडल्स. चला आता मस्त आम्ही जेवणाचा आस्वाद घेतोय. मेन्या बिन्या मॅचिंग केले का तुम्ही? हा सगळंच मॅचिंग केलं वाटतं. बाबा बाबा जाम गुपित आहे वाटतं, सगळं मॅचिंग केले. हा मेन्या बिन्या मॅचिंग का नंतर ते दिले का काय? नंतर पैसे नाही दिले. आता आम्ही जेवून वगैरे घरी थोडंसं जेवलो आणि गावात 2-3 ठिकाणी चाललो आणि मामाकडे पण चाललो. मामाकडे जाऊन आले त्या दिवशी मी, पण आता परत चाललोय. तर चला, खूप धावा पडलो असतं आता. किती जण आम्ही? 5-6 जण चाललोय पाय पडायला. तर चला. केली ना चालू.
कोली लुक केलेला आहे यांनी आणि तिथे साऊथ लुक केलाय पोरींनी. यो संगीता हिचा का रा? तुमची छोटी कुठे आहे? हा.
काय बोलते येजू?
तुला माहित पडलं तर मार. ये बाई लपू गेलाय.
ए ताई बघ तुला काय बोलते, ही काय बोलते बघ.
यांच्या जावाचा
तुम्हाला दोघींना. आमच्या मामाकडे, आमच्या मामाकडे आलोय. आमच्या मामाकडे, मी ते भावाकडे, मी ते भावाकडे.
या या, आमच्या मामाचं घर दाखवते. आमच्या मामाचं घर दाखवते.
फुलांनी स्वागत करा, फुलांनी स्वागत करा. हे आमच्या ताई हाराने, त्या ताईचा, आपल्या मोठ्या ताईचा, मोठ्या ताईचा हाराने स्वागत करा. मोठ्या ताईचा.
याचा करा, याचा जो नवरा व्हायलाय याचा करा. जो नवरा व्हायला याचा करा. होय, ये
हिला इथे इथे घाला, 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 इथे घाला, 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 घाला.
स्वागत केलंय दोघांचा.
शाल देऊन यांचा जरा सत्कार.
मामाकडे परत जेवायला बसलो. एवढ्या हावऱ्या हावऱ्या, आम्ही जाम हावऱ्या आहोत, आम्ही जाम हावऱ्या आहोत. बा, आमची ताईने आम्हाला सांगला परत परत जेवा. बघ, हावऱ्या आम्ही, हावऱ्या हावऱ्या. हे बघ, हे बघा, हे बघा. आता जर आम्ही जेवलो नाही ना तर मितेश आमच्याशी बोलणार नाही ना, परत त्याला येणार पण नाही. मितेश बघ, ब्लॉग मध्ये आम्ही जेवायला बसलो का. मितेश इकडे घरी आहे, आमच्या इथे आहे मितेश आणि मी, आम्ही इथे आहोत. मितेश आदला बदली, आदला बदली केले आम्ही.
नाही, आम्ही गावाच्या बाहेर
यो आत्याच्या मामाचा घर ना आत्या? तुमच्या मामाचं घर आहे ना यो? मोठी मामी यांची, आमच्या पप्पांची मोठी मामीचं घर आहे. गणपती आहे हा. आमच्या आजीचा माहेर. वाव, मस्त डेकोरेशन बघ.
हे दोघांना बी दे. काय नाही. बस. बस. भेटू दे हात धर. हात धर त्याचा. मामूला दादा.
मस्त केलं डेकोरेशन बघ ना. माझ्या मामाच्या कडे आले. मगाशी आत्याच्या मामाकडे गेलेलो. आता टाकून आले का काय ग?
नाही ग.
बस भात दिसतात आपल्या आत्या.
आता किरण दादा आमचा आलेला आहे. आता किरण दादा ढोलकी वाजवणार आहे आणि दादा आमचा गाणी बोलणार आहे. आणि हर्षद आमचा ठेका देणार आहे, ठेका. आमचा हर्षद ठेका देणार आहे. नाचून दमले आमची राखी आता. आता कशी बसले, फोटो काढते, नुसते फोटो काढते, फोटो काढते. नाचून नाचून. आणि माझ्या पोरी बघ बिचारे किती नाचले. माझा पोरगा ढोलकी वाजून वाजून हात दुखले माझ्या पोराचे. हा ना, मग तेच ना, माझ्या पोराचे ढोलकी वाजून वाजून हात. पिझ्झा आणि पोरं मस्त पिझ्झा एन्जॉय करतात ना. मामा पिझ्झा कसा बनवतो आपला? कसा बनवतो मामा पिझ्झा? फेल ना? खरंच दादा पिझ्झा जाम भारी बनवतो. हे बघ दादा, तुला ऑर्डर आल्यावर बनवून देशील का?
येस.
हा, देशील ना? पैसे कमी घे हा. आता फुकट दे. हे बघ दादा, दादा पसारा जाम करते हा पण. हे बघा पसारा बघा, डेंजर सगळं काम असते दादाचा. बनव पटापट ते. पिझ्झा खायला बसलो आणि एकीकडे पत्ते खायचं, मस्त पिझ्झा एन्जॉय करतोय. बंटी बंटी कॉर्नर खाणार आहे.
वाजव बंटीची घंटी.
चूज.
चला चीज चाल ना यार.
50 नोट नाहीच आहे तुझ्याजवळ.
अजून काय जरा झोपून ठेवते का काय? ही अशी करते, हिला तर काही समजत नाही.
बरं, राधेमा तुझ्यात काय होता राधेमा?
अरे दोन गुल्ली होती. मला तिसऱ्या गुल्ल्याची अपेक्षा होती, हिने वाटच लावली.
हर्षद, काय होतं सांग ना तुला.
माझ्या
काय होता?
रंगीन होती, रंगीन राऊंडची.
गोंगाट बघा, पत्ते खेळताना गोंगाट गोंगाट.
ओय, योजिताई, माझं 10 रुपये होतं ते देऊन टाक.
10 रुपये ये माझे 10 रुपये.
हे माझं 10 रुपये. अरे जाऊ दे यार, 10 रुपये पण तुझ्या करते का? तुला नाही पाहिजे तर मला पाहिजे ना. बाई.
काया प्रकार.
पका नको हसू.
नहीं, ये आपलं पता नहीं, ये भैया आपलं पता नहीं.
जो राखीला टेन्शन व्हायले पैशांचा बघा.
राखी जिंकल बघ आता 1000 रुपये.
ना आपली ताई बायांचं राधेमा ताई आपली.
ताईला जिंकू काय फिरायला
कपडे
चाल, 15 बोल, चल. यांचा तुमचा तालमेल नाही, नाही आम्ही यांचे पैसे नाही टाकत आम्हाला.
आमचा बाबा, आमचा बाबा पिसरलाय. बाबा पिसरलाय. बाबा पिसरलाय. बाबा पिसरलाय.
चला
टोप भरला पाहिजे टोप. जुगारी बघा आमचे हर्षद आता मुद्दाम केलं नाही का त्याला बसवलाय बिडूला. चला.
चला, चाला ना, चला ना.